आणि मुंबईतून पहिली महत्त्वाची बातमी, मतदार याद्यांमधल्या घोळांवरून Mahavikas Aghadi आणि मनसेनं निवडणूक आयोगासह राज्य सरकारविरोधात जंग छेडली आहे. याच मुद्द्यावर 1 नोव्हेंबरला मुंबईमध्ये मविआ आणि मनसे संयुक्तरित्या मोर्चा काढणार आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून या मोर्चासंदर्भात मनसे आणि मविआच्या नेत्यांमध्ये बैठकांचं सत्र सुरू आहे. अखेर या मोर्चाचा मार्ग ठरलेला आहे. 1 नोव्हेंबरला मुंबईतील फॅशन स्ट्रीट ते मुंबई महापालिकेच्या मुख्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात येईल. Satyacha Morcha असं याला नाव देण्यात आलंय. दरम्यान मविआ आणि मनसेच्या नेत्यांकडून मोर्चासाठी आझाद मैदानाची देखील पाहणी करण्यात आली. राज ठाकरेंकडून देखील मोर्चाची जोरदार तयारी करण्यात येते. राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांची बैठक घेत मोर्चाच्या तयारीला लागण्याच्या सूचना दिल्या. न भूतो न भविष्यति असा मोर्चा होईल असं नियोजन करा, अशा सूचना राज ठाकरेंनी दिल्या. दरम्यान या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी आज राज ठाकरेंची भेट घेतली.
आपण बघतो 1 नोव्हेंबरला जो मोर्चा निघणार आहे त्या मोर्चाची तयारी ठाकरेंची शिवसेना आणि मनसे त्यासोबत काँग्रेस पक्षाकडनं केली जाते. आपण बघतो बाळा नांदगावकर असतील, Anil Parab असतील, अरविंद सावंत आणि इतर पक्षाचे नेते हे एकत्रित या सगळ्या मोर्चाचं नियोजन करणार आहेत आणि त्यामुळे मोर्चाचा मार्ग तर ठरत आहे. मात्र मोर्चा हा हिंदू जिमखाना या ठिकाणाहून निघेल. दुपारी 1 वाजता हा मोर्चा निघेल असं कळतंय आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत Anil Parab आहेत. ठरलंय, मार्ग ठरलाय, कारण मार्गावर अजूनही कन्फ्युजन.
फॅशन स्ट्रीट मेट्रो मार्गे महानगरपालिका.
म्हणजे हिंदू जिमखान्यापासून निघणार.
नाही, फॅशन स्ट्रीटपासून निघणार, मेट्रो महानगरपालिका,
बरं. आणि जे काही भाषणं असतील ते मुंबई महापालिकेच्या.
मुंबई महानगरपालिकेच्या समोर.
किती वाजता साधारणपणे हा मोर्चा निघणार आहे आणि काय सूचना?
त्यांना 3:30ची वेळ दिलेली आहे.
बरं,
आता त्याच्या बाबतीत अजून सगळी सविस्तर माहिती पत्रकार परिषदेत सांगतो.
Satyacha Morcha नाव दिलं याला.
ते बाहेर आल्याशिवाय मी नाही बोलू.
बरं, तयारी झाली पूर्ण, नियोजन झालं?
पूर्ण झालेली आहे.
तुमच्या मतदारसंघात आहे, तयारी झाली आहे की?
अतिशय सुंदर तयारी आहे, मस्तपैकी तयार झालेली आहे. दिशा ठरली, सगळं ठरलं. तर बाकी सगळं पत्रकार परिषदेत शिवसेनेचे नेते, मनसेचे नेते, काँग्रेस, राष्ट्रवादी, सर्व पक्षाचे नेते सांगतील.
बरं. आणि आपण बघतोय सर्व नेते एकत्रित पाहणी करतायत आणि मार्ग सुद्धा त्यांनी आता ठरवलेला आहे. महापालिकेपर्यंत हा मोर्चा जाईल आणि महापालिकेवर इथे स्टेज टाकण्यात येईल आणि तिथे काही महत्त्वाच्या नेत्यांची भाषणं ही होणार आहेत. कॅमेरामॅन विनय राजभर, समी वेदांत नेब, ABP Majha, Mumbai.